या दौऱ्याच्या निमित्तानं जिल्हा काँग्रेस कमिटीचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर जमादार सर, त्याचबरोबर आमचे जिल्हा परिषदेचे माजी सभापती काळे सर, आमचे जिल्हा परिषदेचे सदस्य सन्माननीय महादेव पाटील सर, त्याचबरोबर माळी सर आणि या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष संभाजी पाटील, त्याचबरोबर आमचे संदीप जाधव आणि माझ्यावर खास करून आलेले आमचे जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि जत पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय बाबासाहेब तात्या कोळक आणि जे दुपारपासून ज्यांनी खऱ्या अर्थानं तासगाव, विटा, खानापूर आणि आता आटपाडी या संदर्भात ज्यांनी मार्गदर्शन आणि हे केलं ते सुतार. आणि या निमित्तानं आज जिथं काँग्रेस पक्षाची बैठक होती त्या आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राहुल गायकवाड, त्याचबरोबर आमच्या आटपाडीचे माजी तालुका अध्यक्ष पाटील सर, त्याचबरोबर आता स्टँडिंग असणारे आमचे तालुका अध्यक्ष भोसले सर आणि या ठिकाणी उपस्थित असणारे आपण सर्वच ज्येष्ठ मार्गदर्शक युवक मित्रमंडळी, खरं तर बोलण्यासारखं भरपूर आहे, कारण ज्या पद्धतीनं सरांनी सांगितले की 1998-99 ला ज्या वेळेस या काँग्रेसची शकलं झाली त्यावेळेस खऱ्या अर्थानं जी आपली आटपाडीची परिस्थिती आहे, तासगावची परिस्थिती आहे, त्याचबरोबर अशा बऱ्याच ठिकाणी झाली. एकीकडे आमच्याकडे जतला सुद्धा होती, जतला असताना देखील सुद्धा आज एक वेगळ्या पद्धतीनं आमची एक संघटना आम्ही तयार केली माधव पाटील साहेब. त्या संघटनेच्या माध्यमातून आज जतची सुद्धा एक वेळ ती जागा विधानसभेची असू दे किंवा जिल्हा परिषद असू दे, चांगल्या पद्धतीनं काँग्रेसच्या विचाराची होती.
मीटिंग चालू आहे मार्केट.
आणि आज या निमित्तानं कैलासवासी मोहन काकांची आठवण येते, कारण ज्या पद्धतीनं मोहन काकांनी या तालुक्याचं संघटन केलं होतं, या तालुक्यातली काँग्रेस ताकदीनं उभा केली होती, ती कशाच्या माध्यमातून केली होती तर संघटनेच्या माध्यमातून केली होती.
आणि ती करत असताना काकांनी जिल्हा परिषदला शिक्षण सभापती असताना मला आठवतंय की जिल्ह्यातील शाळा सगळ्या सक्षम, आता सर चांगलं सांगू शकतील त्याच्या संदर्भात, जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा जे सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून मला आठवतंय, म्हणजे आता तुमच्या तालुक्यात किती शाळा आल्या मला माहित नाही, पण जे काही पदाधिकारी आपण निवडले गेले त्या लोकांना ताकद देण्याचं काम सुद्धा आज मोहन काका मोहन काकांनी. आज एकीकडे 98-99 ला ज्यावेळेस काँग्रेस पक्षाची शकलं झाली त्यावेळेस काँग्रेस पक्षात जिल्ह्यात कोण राहील का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. ती तुम्हाला सगळ्यांनी आता ज्येष्ठांनी बघितलेलं, आता काकांनी म्हणजे आमदारांनी बघितलेलं, कारण त्यावेळेस परिस्थितीच अशी होती की एकमेव त्या या जिल्ह्यात जर कुणी काँग्रेस जीवन ठेवली ती मोहन शेठ कदम साहेबांनी ठेवली, हे आपण सगळ्यांनी जाणं, संपर्क ठेवणं. आत्ताच्या काळात काय झालं की प्रत्येकाचे व्याज पाडले, थोडंफार दुर्लक्ष होत असेल, नाही असं नाही, तुम्ही सगळ्यांनी मांडलं की आमच्याकडं प्रामुख्यानं दुर्लक्ष होतं, हरकत नाही, त्याची कारणं सुद्धा जमादार सरांनी सांगितली. पण एक आहे की येणाऱ्या काळात आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीनं आज केंद्रातलं बीजेपी आहे, आज राज्यातली बीजेपी आहे, ही आज पक्ष संघटनेच्या माध्यमातून हे विचार आपल्या म्हणजे काँग्रेसची ध्येय धोरणं, त्याचबरोबर आज बघा तुम्ही 2014ला बीजेपीला सत्तेवर आलं, कुठली कारणं सांगून आली, खोटं बोल तर रेटून बोल आले की नाही? म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी असू दे किंवा काय 15 लाख असू दे, 2 कोटी दरवर्षी युवकांना नोकऱ्या असू दे, ते विसर पडला. त्यांनी स्ट्रॅटेजी बदलली. 2019ला काय केलं, ईडी, सीबीआय, म्हणजे आपल्यातलेच बरेचसे म्हणजे जे काँग्रेसच्या विचाराचे, जे ज्या काँग्रेसनंच आज सगळ्यांना मोठं केलं त्यांना आज भीती दाखवून ती लोक आज ओढून घेतली. म्हणजे अशा पद्धतीचं सुद्धा आज काम त्यांनी केलं. आणि त्याचबरोबर 2024ला काय झालं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, लोकसभा बघितलेलं आहे, विधानसभा बघितलेलं आहे, त्याच्यावर मी जास्त चर्चा केली. त्यांनी काय केलं की सगळ्यात मोठा जर कुठला वापर केला असेल तर आर्थिक वापर केला का नाही, म्हणजे तेवढे. आणि आत्ता परिस्थिती काय,
अहो नोटा सगळ्या वड्याने गावल्या.
त्याला काय जागा आहे?
खरंय का? आता आमच्यातलं आमचं आता इथं की आमच्यातलीच परिस्थिती
लई लोट. लोक काय सगळा बाजार करून गेला.
हे एकीकडं हे काम करून सुद्धा आपण सत्तेत त्या पदावर येऊ का नाही अशी परिस्थिती, मी त्याच्यावर जास्त जाणार नाही. पण एक आपण केलं पाहिजे की आज सर्वसामान्य लोकांना जर आपल्याला न्याय द्यायचा असेल तर आपल्याला जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलंय त्या संविधानाच्या माध्यमातूनच आपल्याला सर्वसामान्य लोकांपर्यंत आपण न्याय देऊ शकतो. पण आता काय चाललंय, संविधान बदलायचं चाललंय. जे संविधानमध्ये जे प्रोव्हिजन आहे ते प्रोव्हिजन आज बदलायचं चाललंय. ह्याच्यात काय होणार आहे, जे उद्योगपती मोठे आहेत ते मोठेच होत राहणार. आता एक साधं उदाहरण देतो जे माझ्या तालुक्यात बी घडलेलं आहे. आता अदानीची लाईन चालू आहे, म्हणजे तुमच्या ठराविक शेतकऱ्यांच्या रानातनं गेलेली आहे. ह्याच्या आधी काय होत होतं, तुम्हाला एखाद्याच्या रानातनं जर ती लाईन जात असेल तर ती पहिली तुम्हाला नोटीस येत होती, तुमची संमतीपत्र घेतलं जात होतं, त्याच्यानंतर त्याचं व्हॅल्युएशन केलं जात होतं आणि त्या व्हॅल्युएशन नुसार तुम्हाला पहिले पैसे दिले जात होते. आता काय, तुम्हाला माहितीच नाहीये, तो अदानीचा इंजिनियर येतो आणि डायरेक्ट काम करायला सुरू करतो. आहे का? का नाहीये तुमच्या तालुक्यात? आमच्या तालुक्यात तर असं आहे.
तुम्हाला माहिती आहे.
जे टावरचं लाईन चालू आहे का आता?
गेले काय चालू आहे?
म्हणजे इतकी परिस्थिती आज वाईट आहे.
सगळं बंद पुण्याचं काम.
ही कुणाची? सर्वसामान्य शेतकऱ्याची वाईट ना. मग हे एक उदाहरण दिलं, मग त्याच्या शेतीमालाला नाही आहे, त्याच्यात बाकी कुठेच नाही. आता राज्य शासनाचं तर उदाहरण आपण घेतो, गेल्या अधिवेशनात, आत्ताच अधिवेशन संपले, त्या सभागृहाचा मी सदस्य गेले 5 वर्ष राहिलो. त्या सभागृहात ज्या त्या मतदारसंघातल्या लोकप्रतिनिधींना तिथल्या लोकांच्या अडीअडचणी मांडायची संधी मिळते. किती जणांना संधी मिळाली सांगा तुम्ही? किती जणांनी या महाराष्ट्र राज्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या सर्वसामान्य लोकांना फायदा होण्यासाठी एखादा तरी विषय असा आपल्याला बघायला मिळाला का आत्ताच्या अधिवेशनात? हे का? कारण त्यांचं अपयश होत. लाडकी बहीण, त्याच्यानंतर कर्जमाफी, MSCB. आज MSCB ची घोषणा करून आज 2.5 वर्ष होत आली, दिलं का कुणाला MSCB? उलट आता काय करायला, अदानी अंबानीला मीटरचं दिलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून डायरेक्ट कट करायले.
मीटर बदलायला
म्हणजे काही तुम्हाला न विचारता हा असं चाललेलं आहे.
प्रीपेड.
म्हणजे एकीकडं ह्या सगळ्या गोष्टीचा आपण कुठेतरी विचार करणार आहे का नाही? आणि मग हे जर करणार असेल आणि सर्वसामान्य लोकांना आपल्याला फायदा व्हायचा असेल तर कोण करू शकणार आहे? एकमेव ज्या संविधानाच्या अधिकारांच्या माध्यमातून ज्या चौकटीत राहून ते कोण करणार आहे? फक्त आणि फक्त काँग्रेसच करू शकतं. हे आज आपण सर्वसामान्य लोकांना सांगितलं पाहिजे.